इथंच
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल AAGRI TREKKERS मध्ये. तर अ, माझ्या बाजूला बघू शकता तुम्ही एक अ, खास व्यक्तिमत्व आणि असं व्यक्तिमत्व अ, प्रत्येक गावाला लाभो असं मला खूप वाटतं. अ, हे आहे तर योगेश पाटील, सागावचे जानेमाने बॅट्समन. आणि अ, याच योगेश पाटीलचे आज खास करून बॅटिंग बघण्यासाठी मी आलेलो आहे इकडं, अ, कारण की अ, योगेश पाटीलची बॅटिंग बघणं म्हणजे खूप अ, नशिबाची गोष्ट आहे. आणि माझ्यासोबत एक यंग टॅलेंट पण आहे आमच्या टीममध्ये. आज एक छोटूसा बाबू अं, म्हणजे भार्गव खेळणार आहे. भार्गव, खेळशील ना?
तिकडे लाव.
बॅटिंग करशील की बॉलिंग?
कशी लावशील? मॅच चालू आहे.
हा,
चल ना, चल ना.
ऑलराऊंडर.
ऑलराऊंडर भाई. बघ, सागावमध्ये भाई पोरांची टे कमीच नाहीये, जाम पोर आहेत.
अरे चल ना. परत काढायचे आले, परत लफडे.
फक्त मॅची नाही येत ती वेगळी गोष्ट आहे. बरोबर की नाही योगेश?
हो.
योगेश, तर तुला दोन शब्द काय बोलशील का?
नंतर मॅच झाल्यावर.
हा, आता मॅच आहे आमची, पोहोचलो आम्ही ग्राउंडवर. उत्तर शिवला मॅच आहे आमची आणि मी बऱ्याच दिवसातून अं, जर्सीमध्ये आलोय, तर अं, मजा तर येणारच आज. तर बघू, आपला सुनील भाऊ नाही आला ना रे सूरज?
नाही.
हे आपला सूरज भाऊ.
सुनील भाऊ बोलतो मी नंतर येणार.
सुनील भाऊ वाटतं फायनल मारल्यावर नासायला देणार डायरेक्ट आज पण. चला तर मग भेटू अं, थोडा ग्राउंडवर गेल्यावर तुम्हाला. वल्गन आले, वल्गन लांबदा उडो एकदाच.
आमची दहीसर मूवी.
रामदाला बोललो दोन चार जणांना उडवतो, नाही उडवलं रामदाला.
त्याने व्हिडिओ चालू कर बोलले आणि व्हिडिओ अख्खा कॅमेरा सगळीकडे फिरवला आणि
काय फिरवलं आणि काय केलास?
व्हिडिओ चालू चालू केली. हा रामला लाव मस्त इथे साईडला.
काय सावली आहे अशा अशा.
आमची सगळी पोरं बसलेली आहे.
कोण पेलवान?
आणि तिथं आमची पोरांनी शांतीत बसलेली आहेत एकदा.
हे पाणी बिणी काढा मस्त आपला.
अं, योगेश, बॅटीला धार लावून घे. योगेश, बॅटीला धार लावून घे.
नाही नाही, बॅटिंग आहे.
लावली ना धारे, पण सापडच करून आणलं चांगला.
लावली ना? हे बघ.
मी गाडी दाबून लावतो.
चला तर फायनली ग्राउंडवर पोहोचलोय आणि अ, योगेश आपला पूर्ण ग्राउंड बघतोय, अ, कुठं काय करायचं ते. अ, तर काय स्ट्रॅटर्जी आहे तुझी?
मॅच चालू होऊन दे, बघू आता कसं काय परफॉर्म होतो.
नाही बा, जरा समोरची मॅच बघून काय वाटत असेल ना तुला, काय प्लॅनिंग, बॅटिंग बॉलिंग काय करायचं?
बघू आता, कॅप्टन आपला रोहित बोलेल तसं आता होईल.
युवराज आलं मॅच बघायला. सूर्या इन टीम का आज?
मी ग्रीप टाकून आलो, पण बॅट आहे ना, बॅट बघून आलो, पण ग्रे कलर मारला पाठीमागे
रामदा, तुझा पोरगा आज इन टीम खेळेल का?
नाही, बारावा बसू आपण,
त्यांना ब्लॅक.
बारावा बसून ना.
सवय होऊ दे हळूहळू.
अरे हा, बाराव्याचा मेन सीन आहे नाही रे योगेश?
हो.
तू राहिलेला आहेस का बारावा?
आमचा संदीप आज सुट्टी मारून
अरे हा, अ, संदीप दादा पण आले सुट्टी मारून आज. नाही, आज सुट्टी नसेल.
मग तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आलेलो आहे मी.
सागाव गावाला आले, जरा प्रोत्साहन देणारे कमी झाल्यात, पण संदीप संदीप झाले म्हणजे आज ट्रॉफी मारायचीच आपल्याला.
ट्रॉफीज घेऊन जायची, नाही ट्रॉफीज घेऊन जायची आज इथनं. शंभर टक्के ट्रॉफी घेऊन जाणार.
दर मॅचला असतो तू?
दर मॅचला नाही, पण सुट्टी असतो तेव्हा येतो.
नाही रे, खोटा नको, खोटा नको ना बोलू यार बोंद्या.
असतो तो मॅच बघायला सुट्टी दिवशी कंपल्सरी.
सुट्टी दिवशी असतो. आज शर्त्या होत्या, तिकडे नाही गेलो, बोलो पोरांना जरा.
शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे पण आपलं प्रेक्षक प्रत्येक मॅचला असं नाही.
हे म्हणजे फोटो घे ना.
कार्तिक
पुरुषांनी मी तर पुरुषांनी चौथीची कॅच नव्हता इथे.
आज जिंकू ना गुलाल?
शंभर टक्के शंभर गुलाल आणतोच मी. फक्त एक राऊंड मारा, पुढच्या मॅचला गुलाल शंभर टक्के.
चालेल, पुढच्या वेळेला बाय बायची चिट्टी उचलायला तुलाच पाठवायला लागेल.
हे बघ
रितेश दा एक काहीतरी म्हणजे एक इन्फॉर्मेशन देतो चांगली.
आम्ही असं शास्त्रानुसार ऐकलेलं आहे की हातावर ब- हाताच्या नखांवर अर्धा चंद्र असला ना तर तो माणूस अं, श्रीमंत होतो आणि हळूहळू त्याच्याजवळ पैसा येतो. पण इथे ते- हा पण इथे जर दहाशे दहा बोटांना अर्धा चंद्र आहे तर तुम्ही समजू शकता का काय असेल यांच्याजवळ.
हो ना, फुल पैसा. मग माझे हे माझे पण चंद्र रे तोरा पैसा येईल म्हणजे.
आपला उलटा आमचं नशीब फाटल्या.
<laughs>
आमचा उलटा.
ए बिर्याणी वाला
तुझ्याकडे तर आहेच भाई.
बिर्याणीवाले, ओ बिर्याणीवाले काका, काका ए या आज संध्याकाळी नाही,
युवराजा बिर्याणी देणार आहे ना? युवराजाकडून आज पार्टी आहे आपल्याकडे.
काय बोलतोय सांगा.
आज पार्टी बोलतो तू, आपण फायनल मारली म्हणून पार्टी देणार आहे.
हा फायनल मारल्याबद्दल, फायनलला फायनलला पोहोचल्याबद्दल सागाव संघाला एन के फूड्स करून बिर्याणी असणार आहे पाच किलो
पोचल्या फायनलला पोहोचल्यावर पाच किलो
पाच किलो
वेनसडेला द्यायची ना ती काय
आणि कचुंबर.
काय म्हणजे
याला बघ रे, याला बघ काय
रायता
मटन. त्याची बॅटिंग कर आता, तर मटन भेटेल तुला.
बरोबर आहे.
साखर बिकर टाकू का?
नाही रे नको.
आपली तिखट असते का?
तिखट नाही नाही
थांब थांब, सूर्या का बोलता? काय बोलतो सूरज? काय बोलतो सूरज?
तुला रान पाहिजे रान, वेदान बनवील रान.
काय रान?
रान नाही पाहिजे तुला?
तो बकरा नको
बकरा वेदान बनवता अख्खा बकरा.
नको भाई, ते बरोबर नाही वाटत, ते छोटे छोटे बकरे कापतात.
काय मग गोचूला फोन केला, तो बोलतो पहिले बोला बिल्डिंग खाली आहे.
हा
बोला आपल्याकडे बाईक आहे, आपल्याला सर्वांना घेऊन जायचं आहे.
बाईक नाही का रे?
पहिले बाईकवर येत होतो ना, तो बोलतो तिकडे ये.
हा हा
मी त्याला बोललो ये रामदाची इथे, बोला आपण बाईक घेऊन जाऊ. नाही मी नाही येणार, असं तसं येते, मी डायरेक्ट येतो. ठीक आहे बोला, नाही येतं नाही येतं. बोला काय बोलणार आता, जाऊन दे. असे मित्र असतात, काय बोलणार होता.
ना भाई, त्याच्यासाठी तू काल मला एवढा बोलत होतास,
हो ना, काल मी सुनीलसाठी नयनला बाबा किती शिव्या घातल्या नयनला, जाम म्हणजे जाम शिव्या घातल्या.
मला बोलत होता का तू आता लग्न झाल्यावर बदलशील, हे करशील ते करशील
नाही ते तर आहेच आहे, बदलणार आहे शंभर टक्के, त्यात काय विषयच नाही, त्यात काय विषयच नाही.
ना, तू बदललास मग
तुझं लग्न झालं ना, तुला ना एका वर्षात टायमिंग झाला, एका वर्षात तू नाही बदलला ना तुला मी आयफोन गिफ्ट करतो.
बघू. तुम्ही प्रूफ आस लक्षात ठेवा, मी जर ना बदललो ना आयफोन गिफ्ट करणार मला. आयफोन नको त्या ड्रोन, सध्या आपल्याला ड्रोनची गरज आहे.
आणि बदलला तर तू
मी बदलला तर तुला ड्रोन घेऊन देईन.
ठीक आहे चालेल.
ड्रोन तर आपल्यालाच होईल ना भाई, टेन्शन नाही.
माझं नाही काय, आपल्याला बिपल्याला काय नाही आहे, एकटा मीच वापरणार तो.
तू कसा वापरशील यार, तुला व्हिडिओ कोण बनवून देईल?
कारण पाई पैज मी लावतोय, पैज मी लावतोय. अरे अरे बाबा श्रीमान सारखे आपण हे ठेवणार डायरेक्ट मॅनेजर ठेवणार डायरेक्ट.
व्हिडिओ कोण बनवून देईल तुला? मॅनेजर गोजूला ठेव मग, असं पण काही कामाचं नाही.
गोचूला गोचूला काय झाला, अवधूत, अवधूतला ठेवीन ना.
मग
आपल्याकडे ब्रावो ब्रावो फोटोग्राफर, इंटरनॅशनल फोटोग्राफर आपल्याकडे.
मॅ मॅचच्या अगोदर मॅचच्या अगोदर डिस्कशन बघ किती चालले. ए तुला काय वाटतं सूर्या, बाकीच्या टीमा मॅचच्या अगोदर स्ट्रॅटर्जी बनवतात का बाबा कसा खेळायचा का करायचा, आपली पोरा मटण का भेटेल भाकरी का भेटेल त्या विचार करतात.
आपली पोरा माझ्यासारखी नाही नाही माहिती आहे ना, आपल्याला कसं फिरायला गेल्यावर खायला पाहिजे लागते, तर तिकडे पण पहिले खायचा विषय पहिले,
या ना ते नुसतं जेव आता पण नुसतं त्यांचा कचुंबर या त्या तंदुरी त्या सगळं चालले बघ ना.
जेव्हा पेटपूजा होईल तेव्हाच तर भाई इकडे यांना धुवू आपण. पाच किलो
अवधूत मॅजिकल स्पिनर,
पाच किलो बिर्याणीवर पाच किलो रायता
पाच किलो बिर्याणी मधला एक अर्धा kilo biryani one man show खायला अवधूत आयलो बघ.
आणि चिन्मय दोन किलो तरी खाईल, चिन्मय दोन किलो खाईल.
आणि त्याच्या बाजूला तो पण चिन्मय नाही आहे ना आज.
बुधवारी पार्टी आज थोडी आहे.
चला आता आता कुठली मॅच आहे भाई? ग्राउंड पण जाम भारी आहे, ग्रास वगैरे आहे थोडी. तर मला तर वाटतं मी इथे सावलीमध्ये जाईन फिल्डिंगला, बघू.
माझी last time man of the series होती. सीन असा झालेला, दहिसरला मॅच होत्या, एक ओव्हर एकवीस पाहिजे होत्या, मी तिथे एक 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 दिल्या एकवीस. इथं आलो फायनलला बावीस पाहिजे होत्या, मी बावीस दिल्या. ती सिरीज ऍक्च्युअल मध्ये माझी होती, पण मी थांबलो नाही, तर मला जास्त वाईट वाटलं म्हणून मी थांबलो नाही, मी घरी गेलो.
आज पण सिरीज असेल ना?
नंतर हा कूलर विलर
आज पण सिरीज असेल ना? आज आज सिरीज तुझे भाऊ तुझा भाऊ घेऊन जाणार. आज मी बॅटिंग करणार.
कॉंग्रॅच्युलेशन.
सूरज बॅटिंगला वाढवशील ना मला?
बस का तू आज सचिन म्हात्रेची चिन्मय पाटीलची जागा नयन माली भरून काढणार आहे.
चला आज ओपनिंगची जागा आपल्याला, तर त्याबद्दल सागाव संघाचे खूप खूप धन्यवाद. चला तर भेटतो थोडा पुढे, आता जरा टाइमपास करतो यांच्या जोडीला.
ग्राउंडमध्ये जे झाड आहेत
शाबाश शाबाश बोंद्या, हो शाबाश शाबाश बोंद्या, लग्नाला फोटो द्यायचा वाटतं.
चार चौकार. आता सामना खुला केलाय ओंकारने टीम चौदासाठी.
असो का बोलतो.
फक्त एकच फलंदाज बाद झाला आणि तोही सलामीचा फलंदाज आपण कल्पेशला पाहिले.
तर मित्रांनो आता आमची मॅच आहे उत्तरशिव सोबत.
आमची बॅट फक्त षटकार आणि चौकारच बोलले. सव्वीस धावांचं महत्वपूर्ण योगदान. ट्रॉफी दे खालून, ट्रॉफी दे.
ए दे मोबाईल दे दुसरा.
वेल प्लेड फ्रॉम चांगली फलंदाजी. या सामन्याचा सामनावीर आपण पाहतो डावखुरी हाताचा फलंदाज.
थांबा एक मिनिट. मित्रांनो फायनली आपण घरी चाललोय. याचा रिझन असा आहे की आम्ही एक वाजता गेलो ग्राउंडला. पहिली मॅच एक वाजता होती, पण आम्ही साडेचार वाजेपर्यंत खेळलो होतो, कारण की आम्ही लगातार दोन मॅच जिंकलो आणि तिसऱ्या मॅचमध्ये आम्हाला जरा हार पत्करावी लागली. आणि पहिल्या मॅचची समरी अशी होती की आमची मॅच होती ती उत्तर शिव सोबत, जी लोकल टीम होती तिथेच, म्हणजे त्यांनीच मॅच ठेवलेल्या. आणि तिथं रामदादांनी चांगली अशी बॅटिंग करून आपल्या सागाव संघाला पहिली मॅच जिंकून दिली आणि रामदा मॅन ऑफ the match ठरला. हा रामदा आणि हा रामदाचा पोरगा. हे कसं वाटतं तुला पप्पाला मॅन ऑफ the match भेटली तर? अरे का रे बोलत नाही, बोल ना.
Very good.
Very good. <laughs> पप्पाकडून पार्टी घ्या आता.
तर आणि दुसऱ्या मॅचची समरी अशी होती की दुसऱ्या मॅचला खूप अटीतटीची लढत झालेली. ते म्हणजे लास्टला एक बॉल चार पर्यंत मॅच आलेली आणि एक बॉल चारची मॅच आपल्याला हरेश म्हात्रे आपला आर्या त्यांनी जिंकून दिले आणि हऱ्या मॅन ऑफ the match ठरला. पण त्याच्या चार रनाने पण मॅच जिंकलोच आपण, पण त्याच्यात खूप सारा योगदान योग योगेशचा पण होता. योगेशने खूप भारी असं सहा मारलेला. ऍक्च्युली लाईव्ह नव्हते लाईव्ह नव्हत्या मॅचेस, नाही तर मग योगेशची मी सहाची व्हिडिओ टाकले असते. तर अभिनंदन, चांगला खेळलास तू. आणि सूरज पण चांगला गेला. सूरज, ए सूरज, सूरज सदम्यात आहे जरा. सूरजची बरेच दिवस झाले तब्येत बरोबर नाहीये,
तरी बॅटिंग केली.
तरी बॅटिंग केली त्यांनी, चांगल्या प्रकारे केली. पण या मॅचला थोडासा थांबला असताना तर अजून भारी मॅच मॅच जिंकलो असतो आम्ही कदाचित, कारण की आम्हाला दोन ओव्हरमध्ये जवळजवळ थर्टी थ्री रन्स पाहिजे होते. पण सूरज आउट झाला, तिथं जरा प्रॉब्लेम झाला, पण it's okay. म्हणजे लगातार आम्ही तीन राऊंड खेळलो उन्हामध्ये ते पण, आणि सर्व चांगले खेळले. तर हार्ड लक. तर आता आम्ही चाललोय, सकाळपासून काहीच नव्हता खाल्ला, आता काहीतरी खातोय जरासा आणि मग भेटू तुम्हाला पुढे, जे आपण खाऊ ते तुम्हाला दाखवू, कारण की खाल्ल्याशिवाय दिवस पूर्ण नाही होणार, नाही का योगेश? आणि याचा बिल आपल्याला योगेश भरणार आहे. अरे लाजू नको यार, ओके कर ओके कर, देणार आहे म्हणून, देईल देईल देईल. योगेश, नाश्त्याला काय आपल्याला
वडापाव सध्या नाश्ता आपण वडापाव करू नंतर. ये मग
नंतर रात्री नेशील कुठं?
नीट पकड पडेल.
वडापाव, गरम वडापाव. अरे रोशनी म्हण का,
ये रे
चल चल इथंच खावे सूर्या, नको ना. हे बघ काय करतो यार, थोडा पाव दुसरा दे.
घ्या. ए पाव, ए थोडा पाव दुसरा दे. नाही थोडा कठीण आहे.
काय पडेल आहे.
खाऊन घे नाही चल पटापट.
चला दादा, नाश्ता करतो पटापट आणि भेटतो तुम्हाला.
मी केलता इथं मग इथनं. नाही नाही सूर्याने ते तीन तीन वडापाव खाल्ले. आता आता चौथा वडापावची तयारी चालू आहे त्यांची.
भाई काय मी फिल्डिंग करून करून दमलो ना, त्याच्यामुळे चौथा वडापाव खातोय.
सूर्याची तब्येत डाऊन असून सूर्या चार चार वडापाव खातोय, पण घरी जेवत नाही आणि बोलतो तब्येत डाऊन होते, घसा बसलाय.
काय करू, कसा बसू दे, काही बसू दे बाबा, पहिले खाऊ दे. जेवलो नाही सकाळपासून.
तर बघू आता चार चार वडापाव होतील अजून, बघू आता लागले तर.
बघ इथे एक बिझनेसची आयडिया भेटले, तो नेपाळचा, यो बिहारचा, पण भाई वडापाव महाराष्ट्राचा पण भाई जाम भारी बनवतो. तुम्हाला माहिती आहे असेल कुठे आपला मानपाड्यावर जाम भारी. तर मित्रांनो फायनली आलोय आम्ही घरी आणि आता घरी जाऊन जरा झोपतो, कारण की अरे योगेश <laughs> काय आला रे लास्ट भार्गव ये रे, मजा आली का तुला? हा मजा आली का? पण तू कधी गेलशील सागावच्या टीम मध्ये?
दोन हजार पस्तीसला खेळेल तो, दहा वर्षांनी खेळेल. तर अं, मित्रांनो, हारजीत ही होतच राहते, पण मेन गोष्ट असते ती शेवटपर्यंत लढा देण्याची आणि ते आमच्या टीमने पूर्णपणे दिले आणि खूप मजा आली आज. अं, मी लवकर आलो ऑफिसमधून आणि तीन मॅच खेळलो पूर्ण आणि लास्टपर्यंत फाईट केली आम्ही आणि खूप मजा केली. आणि येताना पण अं, थोडं वाटलं, हार्डलक वाटलंय की मॅच जिंकायला पाहिजे होती, पण क्रिकेट हे हारजीत होत राहते. सो आता जातो घरी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. बरोबर आहे की नाही सूरज?
बरोबर आहे.